नमस्कार. आता इरावतीने आपल्या ड्रायव्हरला सांगून आई आजीला किडनॅप करून बांधून ठेवलेलं असतं. आता ती लगेच ड्रायव्हर मुकेशला फोन करते आणि म्हणते, मुकेश त्या म्हातारीवर बरोबर लक्ष ठेव, म्हातारी कुठेही जाता कामा नये. आता मुकेश इकडे आई आजीवर लक्ष ठेवून असतो. आता रमा ही आई आजीला शोधायला बाहेर पडलेली असते. रमा म्हणते, आज आई आजीला मी शोधणारच. आता इकडे आई आजी विचार करत असते, रमा नक्कीच मला शोधायला इकडे येणार, रमा येणार. आणि रमा नेमकी त्याच दिशेने येत असते. आता रमा येते आणि रमा बघते तर काय, आई आजी आहेत एका रूममध्ये बांधून ठेवलेल्या आणि तिथे मुकेश आहे. रमा त्या ड्रम आड लपून बसलेली असते. काही वेळानंतर रमा त्यातील एक ड्रम लकटते आणि पुढे येते. तेवढ्यात मुकेश बघतो आणि मुकेश म्हणतो, मॅडम तुम्ही? त्यावर रमा म्हणते, होय मी. आणि रमा म्हणते, मुकेश आणि तू इथं कसा काय आणि आई आजीला असं का बांधून ठेवलंय? त्यावर आता मुकेश म्हणतो, आता तुम्ही इथनं जाऊ शकत नाही, तुम्हाला इथे यायला कोणी सांगितलं होतं? त्यावर आता रमा म्हणते, इथे यायला कोणी सांगितलं होतं? अरे आई आजीला बांधून ठेवलंय आणि तू असं म्हणतोयस. आता रमा आई आजीला सोडवायला जाणार, तेवढ्यात मुकेश हा रमाला धक्का देतो. रमा एक साईडला जाऊन पडलेली असते. आता आई आजी ओरडते, रमा. तेवढ्यात रमा तिकडनं उठते आणि मुकेशची झटापट करू लागते. मुकेश पुन्हा एकदा धक्का देतो आणि रमा तिकडे एक साईडला जाऊन पडते. आता मुकेश फोन करून इरावतीला सांगतो, इकडे रमा आलेली आहे. तेवढ्यात इरावती म्हणते, एक काम कर, त्या रमाला सुद्धा बांधून ठेव, मी येते तिकडे. आणि आता मुकेश म्हणतो, आता ह्या रमाला बांधलं पाहिजे. आता मुकेश उठतो आणि रमाला बांधण्यासाठी जातो. आता रमाला तिकडनं मुकेश आणतो आणि एका खुर्चीत बांधून ठेवतो. आता इकडे इरावती म्हणते, चला एक काम झालं, तर रमाला सुद्धा आता मुकेशने बांधून ठेवलेलं आहे, आता जाते आणि रमाचा खेळच खल्लास करते. आता इरावती ही रमाला मारण्यासाठी त्या ठिकाणी येते आणि इकडे आता अक्षय विचार करत असतो, रमा ही नेमकी कुठे गेलेली आहे. आता रमाला शोधत शोधत अक्षय हा नेमका त्याच एरियात आलेला असतो. आता इकडे इरावती येते आणि इरावती म्हणते, शेवटी आलीस ना तू इथे, तुला कोणी यायला सांगितलं होतं ग? प्रत्येक गोष्टीत नाक खुपसत असतेस, आता जीवानिशी जाणार आहेस. तेवढ्यात रमा म्हणते, का का तुम्ही आमच्या जीवावर उठला आहात? अहो आम्ही तुमचं काय वाकडं केलेलं आहे? तेवढ्यात इरावती म्हणते, बास झालं, आता बघ मी काय करते. आता अक्षयला हा आवाज पोचलेला असतो की रमा इकडेच आहे. अक्षय त्या दिशेने धावत येतो आणि बघतो तर काय, इरावतीने रमाचा एक हात धरलेला असतो आणि दुसऱ्या हाताने ती आता रमाच्या पोटात चाकू खुपसणार असते. तेवढ्यात अक्षय धावत जातो आणि इरावतीचा हात पकडतो आणि म्हणतो, आत्या आत्या तू ही काय करतेस? आणि लगेच इरावतीचं थोबाड फोडतो. आता तिथे अक्षयला बघून मुकेश हा तिथना पळून गेलेला असतो आणि अक्षय हा आता आई आजीला सोडवतो आणि इरावतीला फरफटत पोलीस स्टेशनला घेऊन येतो.
असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.